नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आजच्या बातम्यांमध्ये सर्वात मोठी आणि राजकीय भूकंप घडवणारी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. 4 महिन्यात स्थानिक निवडणुका घेण्याचे आदेश. गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्यात घ्याव्यात असा स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिलाय. महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायती सगळ्याच निवडणुका आता अनिवार्य झाल्या आहेत. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई जिथे 5 वर्षापासून अधिक काळ प्रशासक कार्य करीत आहेत, तिथे लोकप्रतिनिधींना परत सत्तेवर आणणं गरजेचं असल्याचं कोर्टाने ठणकावून सांगितलं आहे. याचिकेकर्ते राहुल वाघ यांची मागणी अखेर 4 वर्षांनी यशस्वी ठरली. वकील सिद्धार्थ शिंदे आणि देवदत्त यांनी दिलेल्या मुद्द्यांवर आधारित कोर्टाने राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिले आहेत. सुप्रीम कोर्टने दिलेल्या आदेशामुळेच आता सप्टेंबर अखेरपर्यंत निवडणुका होतील अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर आता राजकीय हालचालींना देखील वेग आलेला आहे. आता सर्वच पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.